नमस्कार मित्रांनो, आता आम्ही आहोत काळा खडक वाकड या परिसरामध्ये. काल संध्याकाळी 4:30-5 वाजेपर्यंत आम्ही या पिंपरी महानगरपालिकेचे जो आयुक्त आहे त्यांना सुप्रीम कोर्टाच्या ऑर्डर्स, राज्य शासनाच्या गाईडलाईन्स अशा सगळ्या गोष्टी घेऊन गेलो, त्यांना दाखवत होतो, परंतु कोणत्याही परिस्थितीमध्ये ते वाचायला तयार नव्हते, ऐकायला तयार नव्हते. आणि हे केल्यानंतर आज सकाळपासून या गरीब लोकांची त्यांनी घरं तोडायला सुरुवात केली मित्रांनो. आणि ही कारवाई एवढी पूर्वनियोजित सुनियोजित त्यांनी केलेली की सकाळी 7ला घरं तोडायला सुरुवात केली, आता दुपारी 3 वाजेपर्यंत लगेच जेसीबीने डंपर वगैरे सगळं भरून माल इकडचा तिकडे करायचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला दिसत असेल इकडून इकडे वायडिंगसाठी किती तोडलेले आहे पार पाठीमागेपर्यंत. आणि पलीकडची बाजू बघा तुम्हाला किती जवळ आहे, म्हणजे जिकडे श्रीमंत लोक राहणार आहेत किंवा जिकडे पुढाऱ्यांच्या बिल्डिंग आहेत बघा पुढे, नेत्यांच्या किंवा बिल्डरांच्या बिल्डिंग आहेत बघा पुढे, ती बाजू वायडनिंग न करता फक्त जिकडे गरिबांच्या बाजू येतं त्या ठिकाणी वायडनिंग केले. माझ्यासोबत इथे स्थानिक सगळे रहिवासी आहेत. शिंदे साहेब, कसा कसा घटनाक्रम झालाय सकाळी आणि कशा प्रकारे लोकांना अंधारात ठेवून अशा प्रकारची कारवाई, दुष्ट कारवाई प्रशासनाने केलेली आहे?
आम्ही काल स्वतः शेखर सिंह परदेशी आयुक्त यांच्याशी 4-5 वाजेपर्यंत चर्चा करत होतो, त्यांना निवेदन देत होतो, त्यांना सुप्रीम कोर्टाचा ऑर्डर दाखवत होतो. त्यांनी ऑर्डर बघायला सुद्धा बघितली सुद्धा नाही आणि त्यांनी सांगितलं तुम्ही काही करा, तुम्ही कोर्टात जा, तिथून परत स्टे आणा, आम्ही कारवाई करणारच, कारवाई थांबवणार नाही. आणि आज सकाळी पहाटे 5:30-6 वाजल्यापासून त्यांनी रात्रीपासूनच म्हणजे बंदोबस्त लावला होता आणि सकाळी 6, 6:30 वाजल्यापासून कारवाईला सुरुवात केली.
इथे या गरिबांच्या बाजूने उभे राहणाऱ्या अनेक कार्यकर्त्यांना रात्रीपासून पोलिसांनी उचलून नेलेलं आहे. माझ्या घरावरती पण कालपासून पहारा होता, सकाळी सुद्धा मला बाहेर पडू दिलेलं नाही आणि त्याच्यामुळे मला सुद्धा नजरकैदेत सकाळी ठेवलं होतं म्हणून मी तशी पोस्ट टाकली होती. आमचं यातलं म्हणणं एवढंच होतं की पावसाळ्याचे दिवस आहेत, अशा परिस्थितीमध्ये कारवाई करणं योग्य नसतंय आणि या गरीब लोकांना राहण्याची पर्यायी व्यवस्था तुम्ही दिली पाहिजे. या ठिकाणचे 80% कुटुंब हे या ठिकाणचे ज्या महिला काम करतात त्या मोलमजुरी करतात किंवा घरकाम करतात, धुनी भांडी करतात आणि त्यांच्यावर यांचं बऱ्यापैकी कुटुंब अवलंबून असते. इथे त्या 4 ठिकाणी जाऊन आपलं कुटुंब चालवण्यासाठी धुणे भांड्याची कामं करतात, पण आता नवीन ठिकाणी ते गेल्यानंतर तिथे त्यांना त्यांचा रोजगार जाणार आहे किंवा जी मुलं शाळेत जात होती त्या मुलांचं शाळेचं नुकसान होणार आहे, यांच्या रोजगाराचं नुकसान होणार आहे. या रोड वायंडिंगला आमचा विरोध वगैरे काही नव्हता, फक्त आमचं म्हणणं होतं की माणुसकीच्या नात्याने या लोकांचं पुनर्वसन नीट करा, यांना पर्यायी चांगली राहायला घरं द्या, त्यांच्या मुलांची शाळेची व्यवस्था करा, त्यांच्या महिलांचा जो रोजगार नुकसान होणार आहे त्याच्याबद्दल तुम्ही पर्यायी व्यवस्था करा आणि त्याच्यानंतर या सगळ्या लोकांचं जे काही तुम्हाला वाटतंय की हा रस्ता रुंदीकरणामध्ये येत आहे तर त्याला तोडण्यासाठी नागरिकांचं पूर्ण सहकार्यसुद्धा होतं, परंतु माणुसकीच्या दृष्टिकोनातून जे काही पुनर्वसनासाठी करणं आवश्यक होतं ते न करता फक्त बिल्डरांच्या भल्यासाठी घाईघाईने काहीतरी करण्याचा महापालिकेने प्रयोग केलेला आहे. मला वाटतं ही सगळी जनता यांच्या आयुष्यातलं हे एकमेव घर, पहिलंच घर आणि शेवटचं घर होतं, त्यांनी हे पाडलेलं आहे आणि त्याच्यामुळे आयुष्यात ही माणसं हा अन्याय कधी विसरू शकणार नाहीत. आणि हा एवढा मोठा अन्याय की कोणी विचार जरी केला, ठरवलं जरी तरी तो अन्याय ते विसरू शकणार नाहीत. तुम्ही बघू शकता इकडून पाठीमागून फार पुढेपर्यंत ह्या JCB आणि हायवामध्ये म्हणून दिसणार नाही, लांबपर्यंत कारवाई केली आहे. सकाळपासून किती घरं तोडली त्यांनी?
200 घरं तोडले.
200 घरं तोडलेली मित्रांनो, आणि रातोरात या लोकांचं छत तोडून यांना बेघर केलेलं आहे. आम्ही कालपर्यंत यांना सांगत होतो की यांच्या पहिले पुनर्वसनाची व्यवस्था करा, कारण ज्या ठिकाणी हे त्यांना पाठवू इच्छितात त्या ट्रान्झिट कॅम्पमध्ये तिथं वाद चालू आहे कोर्टामध्ये आणि तिथल्या मालकांनी सांगितले की जे कोणी इथं राहायला येतील त्यांच्यावर आम्ही गुन्हे दाखल करू. त्यामुळे इकडे पालिकेने घरं तोडलेत आणि तिकडे जिकडे यांना पाठवणार आहेत तिकडे ते मालक ऑब्जेक्शन घेतात, यांनी इकडे यायचं नाही. त्यामुळे पालिकेनं या लोकांना ठरवून बेघर केल्यासारखा दुष्ट प्रकारचा अन्याय या पद्धतीचा केलेला आहे आणि याचा जगातील सर्व कष्टकऱ्यांनी आणि गरिबांनी निषेध करावा अशा प्रकारची ही गोष्ट आहे.